नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. पहा मित्रांनो, ज्या भरती प्रक्रियेमधील आपल्याला एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट येते, ज्यामध्ये डॉक्टर वसंतदादा पाटील शिक्षक मंडळ भरती 2025 यामध्ये आपल्याला साधारणतः 58 प्राध्यापक पदांच्या भरत्यांची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. जे विद्यार्थी किंवा जे इच्छुक आहेत त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे, कारण त्यांच्या क्वालिफिकेशननुसार, त्यांच्या अर्हतेनुसार त्यांना एक खूप मोठ्या संस्थेमध्ये किंवा खूप मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये नोकरीसाठी एक संधी उपलब्ध होते. नक्कीच त्यांच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण आणि तेवढीच एक आनंदाची अशी बातमी असेल. पण आपण संपूर्णतः बातमी जाणून घेऊयात. तत्पूर्वी विद्यार्थी मित्र जे सरळ सेवा एक्झामची तयारी करत असतील, इथून पुढे होणाऱ्या ज्या महानगरपालिका असतील, सरळ सेवा एक्झाम असतील, त्याच्या परिपूर्ण अशा तयारीसाठी आपल्याकडे एक सुंदर अशी बॅच उपलब्ध आहे, ज्यामध्ये त्या विद्यार्थ्यांची परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल आणि महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम त्यांना त्याद्वारे अध्यापन करेल. जी असणारी ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच, संपूर्ण विषय आपल्याला दिसत आहे, त्याचं पुरेपूर अशी तयारी करून घेतली जाईल आणि अत्यंत माफक दरामध्ये फी आहे, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना परवडण्यासारखी. टेस्ट सिरीजही त्याला अनुसरून उपलब्ध आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅचशी संलग्न व्हायचंय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊन संपूर्ण माहितीची पूर्तता करू शकता. पण नुकतीच जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती जाहिरात जाणून घेऊयात आपण विद्यार्थी मित्रांनो. काय आहे जाहिरात की ज्यामध्ये आपल्याला त्या संपूर्ण ॲडव्हर्टाईज विषयी माहिती मिळते आहे. बघा, डॉक्टर वसंतदादा पाटील शेतकरी शिक्षण मंडळ, Padmabhushan Vasantdada Patil institute of technology, ज्यामध्ये आपल्याला ही जाहिरात पाहायला मिळते. अप्रूव्ड दिलेला आहे, पत्ता आहे doctor Babasaheb Ambedkar technology university, Budhgaon, taluka Miraj, district Sangli. म्हणजे सांगली जिल्ह्यामधील मिरज तालुक्यामधील असणारी जी इन्स्टिट्यूट आहे त्याची ॲडव्हर्टाईज आपल्याला दिसते. Advertise for recruitment of technology positioning याची आपल्याला ॲडव्हर्टाईज विषयी माहिती दिसते. Applied as invited from the eligible candidate in the prescribed form of the positioning of the professor 12 position, associated professor 25 position, assistant professor 58 position. म्हणजे टोटल आपल्याला तेवढ्या असणाऱ्या रिक्रुटमेंट आपल्याला दिसत आहेत. आता डिटेल जाणून घेऊयात, ज्यामध्ये आपल्याला वेबसाईट दिलेली आहे कॉलेजची, ज्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही त्या संदर्भात ॲप्लिकेशन करू शकता. बघा, ज्यामध्ये आपल्याला दिसत आहे साधारणतः स्टार्ट डेट, ॲप्लिकेशन करण्याची डेट आपल्याला दिलेली 21 जुलै 2025 10 म्हणजे 10 AM, 10 वाजल्यापासून लास्ट डेट दिले 10 August 2025 till 5:30 PM. म्हणजे आपल्याला या दरम्यान आपण ॲप्लिकेशन देऊ शकता. ठीक आहे. आणि last date for receiving the hard copy of application along with the attested copies of stamp original of the institute office 10th August 2025 5:30 PM. आता संपूर्णतः जाहिरात जर जाणून घेतली आपण, बरोबर, यामध्ये आपल्याला संपूर्ण डिटेल दिसत आहेत. आपल्याला हा ॲप्लिकेशन कधी करायचं या संदर्भामध्ये माहिती दिली. आता त्यामध्ये असणाऱ्या ज्या काही पोस्ट आहेत त्याचे रिक्रुटमेंट किती आहे आणि त्यांच्या असोसिएटेड प्रोफेसर आणि असिस्टंट प्रोफेसर याविषयीची माहिती दिसते, ज्यामध्ये एक एक डिपार्टमेंट बघूयात, प्रोफेसर नंबर्स बघूयात, ठीक आहे, आणि टोटल्स बघूयात. ज्यामध्ये बघा प्रिन्सिपल प्रोफेसर्स 1 तिथं अवेलेबल रिक्रुटमेंट दिसते. त्यानंतर केमिकल इंजिनियरची पोस्ट आहे, ज्यामध्ये बघा आपल्याला एक प्रोफेसर, दोन असोसिएटेड प्रोफेसर आणि असिस्टंट प्रोफेसर 2, ज्यामध्ये परत सिव्हिल इंजिनियर असेल 1 professor, associate professor 2 and 6 assistant professor. Computer science engineering ज्याचे डिपार्टमेंट विषयीचे एक, ज्यामध्ये 2 प्रोफेसर्स, 5 असोसिएटेड प्रोफेसर, 15 असिस्टंट प्रोफेसर. बघा ज्यामध्ये आपल्याला numbers of assistant professor, associated professor आणि प्रोफेसर दिसत आहेत. ठीक आहे, ज्यामध्ये पोस्ट बघा कोणकोणत्या ह्याच्यावरती तुम्ही प्राध्यापक म्हणून अप्लाय करू शकता, ज्यामध्ये electrical and computer engineer, computer science and engineering आहे, electronics and telecommunication engineers, mechanical engineer, engineering mathematics, engineering physics, engineering chemistry, communication skills, workshop superintendent, physical director and librarians अशा काही पोस्ट आहेत. प्रोफेसरच्या 12, असोसिएटेड प्रोफेसर 25 आणि असिस्टंट प्रोफेसर 58, साधारणतः 95 दिसत आहेत आपल्याला. साहजिक अत्यंत उपयुक्त अशी माहिती आहे, ज्यामध्ये आपल्याला कास्ट निहाय, कास्ट वाईज वॅकन्सी दिसत आहेत, ज्यामध्ये प्रत्येक पोस्टची टोटल वॅकन्सी आणि कास्ट निहाय त्याचं डिस्ट्रीब्युशन दिसते, बरोबर. ज्यामध्ये प्रिन्सिपल प्रोफेसर सर्वसाधारणसाठीच्या जागा, महिलांसाठीच्या जागा, असोसिएटेड प्रोफेसर सर्वसाधारण महिला, यामध्ये प्रत्येकाच्या आपल्याला SC पासून ते ओपन पर्यंत ST, VJ, A, NTB, NTC, NTD, SBC, EWS, SEBC, OBC सगळ्या कास्ट निहाय आपल्याला त्यांच्या रिक्रुटमेंट दिसत आहेत. नक्कीच त्या त्या कास्टमधील असणारे उमेदवार आणि त्यांची अर्हता धारण, अर्हता तर पुढे आपण पाहून घेणारच आहोत, ज्यामध्ये आपल्याला नमूद केलेल्यामध्ये educational qualification, experience, pay scale etcetera applicable for the respective post is as per the norms of the specified AICTE, PCI, COA government. म्हणजे जी काय अर्हता धारण केलेले ज्यांना म्हणजे अधिकृत किंवा जे काही रजिस्ट्रेड ज्याच्यामधून ती अर्हता धारण करणं अपेक्षित आहे, सर्व गोष्टी यामध्ये नमूद केलेल्या आहे. त्यासाठी तुम्ही तो ॲप्लिकेशन जी काही नोटिफिकेशन आहे ती डाउनलोड करून सर्व डिटेल्स तुम्ही जाणून घेऊ शकता. आपल्या दृष्टीने महत्त्वाचं काय आहे? Detail regarding qualification and experience, ज्यामध्ये बघा कोणकोणत्या पोस्टसाठी काय एलिजिबिलिटी लागते, पात्रता लागते ते जाणून घेऊया. डायरेक्ट रिक्रुटमेंट दिलेले, त्यामध्ये PhD degree relevant field and first class equivalent and either bachelor of master level. आता हे झालं डायरेक्ट रिक्रुटमेंटसाठी, कशासाठी? प्रोफेसरसाठी, बरोबर. त्यानंतर eligible criteria for the associated professor, याच्यासाठी जे क्वालिफिकेशन यामध्ये बघा 10 इयर्स एक्सपिरियन्स होता टीचिंगचा. त्यानंतर which at the 3 years shall be the post equivalent of the associated professor, यासाठी त्याची अर्हता धारण अपेक्षित होतं. बाकी सर्व आहे, तुम्ही ते रीड करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल समजून जाईल. ज्यामध्ये असोसिएटेड प्रोफेसर ज्यामध्ये PhD degree असणं अपेक्षित आहे. त्यानंतर एक्सपिरियन्स दिलेला आहे 8 6 year publish SCI journals यामध्ये एक्सपिरियन्स आणि 8 years experience of the teaching research industry, out of which least 2 years shall be post PhD experience. बघा यामध्ये दिसतंय असिस्टंट प्रोफेसरमध्ये बघा, यामध्ये म्हणजे असिस्टंट आपण जसं सहशिक्षक असतं त्यामध्ये असिस्टंट प्रोफेसरमध्ये बघा टेक्नॉलॉजीशी, इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजीशी related BE, BTech, BS, ME, M Tech, MS, integrated M Tech and relevant branch याच्याशी संलग्न असणारी बाकी सर्व क्वालिफिकेशन दिसत आहेत. ज्यामध्ये लायब्ररियनसाठी सुद्धा जी पोस्ट आहे, ज्यामध्ये UGC university norms and UGC guideline issued from the time to time, म्हणजे लायब्ररियन आणि फिजिकलसाठी ज्या असणं अपेक्षित आहे त्यासुद्धा वेळोवेळी कळवण्यात येतील. पण विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच विद्यार्थी म्हणण्यापेक्षा जे प्रोफेसर पोस्टवरती जाणाऱ्या उमेदवारांसाठी नक्कीच ही एक महत्त्वपूर्ण अशी जी क्वालिफिकेशन, जी अर्हता धारण असेल विद्यार्थी, नक्कीच त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण भरपूर साऱ्या जागा आहेत. प्रोफेसर आहे, असिस्टंट प्रोफेसर आहेत, खूप साऱ्या जागा आहेत ज्या आपण बघतोय. मिरज जी सांगली जिल्ह्यामध्ये असणारी एक नामांकित अशी असणारी इन्स्टिट्यूट, ज्यामध्ये तुम्हाला सेवा अध्यापन कार्य प्रोफेसर म्हणून तिथं तुम्ही रुजू होऊ शकता, त्यासाठी असणारी प्रोसेस दिलेली आहे. बाकी जेवढ्या काही इन्फॉर्मेशन आहे, तुम्ही ती नोटिफिकेशन तुम्हाला तो वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन संपूर्ण डिटेल जाणून घ्या आणि ॲप्लिकेशन फॉर्म्स लवकरात लवकर म्हणजे सबमिट करणं सुरुवात करा. जी आवश्यक जी माहिती आहे त्याची पूर्तता करणं अपेक्षित आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन नेहमीच आपण या चॅनलवरती अशा अपडेट स्वरूपात तुम्हाला माहिती दिली जाईल. त्यामुळे हा चॅनल तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. नक्कीच जो माहिती जर इम्पॉर्टंट असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. नंतर भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.